डांगे परिवाराचे समाजाभिमुख कार्य प्रेरणादायी, आमदार राजेंद्र पाटील. रणजीत डांगे यांचा भैरववाडीमध्ये वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार सोहळा. कुरुंदवाड शहराचा सर्वांगीण विकास साधताना डांगे परिवाराने विविध जातीपातींच्या 12 बलुतेदारांना सोबत घेतलं. गेल्या 40 वर्षापासून डांगे परिवाराने राजकारण करत असताना नेहमीच लोकाभिमुख कामे केली आहेत, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केले.
भैरववाडी येथे श्री बिरदेव मंदिर युवा नेते रणजीत डांगे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित सत्कार सोहळ्याप्रसंगी आमदार यड्रावकर बोलत होते. प्रास्ताविक रामचंद्र डांगे यांनी केलं. पुढे बोलताना यड्रावकर म्हणाले, माजी नगराध्यक्ष स्वर्गीय कृष्णा डांगे, अण्णासाहेब डांगे यांच्या विचारांचा वारसा पुढे चालवीत कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे राजकारण व समाजकारणात सक्रिय आहेत. त्यांचे कार्य हे संपूर्ण समाजासाठी आदर्श ठरलं आहे. डांगे परिवाराने समाजासाठी केलेली सेवा आणि त्यांचा आदर्श कार्यतत्व हे पुढील पिढीसाठी प्रेरणादायक आहे. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी रणजीत डांगे यांचा सत्कार करत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री गुरुदत्त शुगर्सचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर राहुल घाडगे, रामचंद्र डांगे उपस्थित होते. दरम्यान सागर माळी, रमेश भुजुगडे, विजय माळी, सीताराम भोसले आदींनी मनोगत व्यक्त केली. दरम्यान रोहन खटावे, सपना देसाई, ओंकार कदम, सुयश यादव, विजय माळी, सुनील चव्हाण, सचिन जोंग, सरिता जोंग, प्रमोद झेंडे, स्वरूपा पुजारी, स्वरा कुर्ले यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी भीमराव यादव, रामचंद्र मोहिते, चंद्रकांत कोळेकर, आप्पा गावडे, विठ्ठल कोळेकर, सुरेखा डांगे, रिजवान मुजावर, महेश पुजारी आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन अमर गायकवाड तर आभार उदय डांगे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.